आज आपल्यासमोर एक अ, खूप विलक्षण आणि म्हणायला गेलं तर रहस्यमयी गोष्ट आहे. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार एका घनदाट जंगलात एक जुनं मंदिर आहे.
हं.
आणि असं म्हटलं जातंय की त्या मंदिराचं रक्षण एक नाग म्हणजे कोब्रा करतो.
हो हो ही माहिती सर्पसंरक्षक आणि मंदिराचा खजिना म्हणजे हे जे काही आपल्याला साहित्य मिळालं त्यातून आली आहे. आणि यात काय म्हणतात त्याला बरेच पैलू दिसतायत.
बरोबर. आता हे सगळं बघताना पहिला प्रश्न येतो की हे मंदिर इतकं महत्वाचं का बरं? म्हणजे लोकांना नक्की कल्पनाच नाहीये की आत आहे तरी काय.
हो.
आणि त्यामुळेच ते जास्त गूढ वाटतं.
नक्कीच. आणि कथेचा केंद्रबिंदू तो म्हणजे मंदिराचा रक्षक, एक नाग. आता बघा, जगातल्या अनेक लोककथांमध्ये साप किंवा नाग हे संरक्षक म्हणून दिसतातच.
हो, असतात.
कधी ते ज्ञानाचे, कधी पवित्र स्थळांचे, तर कधी गुप्त खजिन्यांचे रक्षक असतात.
इथे काय संदर्भ दिसतोय आपल्याला? हम्म. इथे ना थेट खजिन्याचा संदर्भ जोडला गेलाय. म्हणजे आपल्याला जी माहिती मिळालीये त्यात असं म्हटलंय की एका खूप म्हणजे खूप वयस्कर व्यक्तीने हे रहस्य सांगितलं.
हं. अच्छा.
त्यांच्या म्हणण्यानुसार त्या मंदिराच्या खाली प्रचंड संपत्ती आहे, एक मोठा खजिना आहे आणि म्हणूनच अगदी, म्हणूनच तो नाग त्याचं रक्षण करतोय.
म्हणूनच तो नाग तिथे आहे.
यामुळे कथेला एक वेगळीच म्हणजे उत्सुकता वाढवणारी बाजू मिळते.
हं. हे नातं महत्वाचं आहे, खजिना आणि त्याचा तो अ, अलौकिक रक्षक. यामुळे त्या जागेला फक्त भौतिक नाही, तर एक प्रकारचं गूढ आणि काय म्हणतात त्याला पवित्र असं महत्त्व मिळतं.
बरोबर.
पण इथे एक विचार येतो मनात. ही माहिती एका वृद्ध व्यक्तीकडून आली आहे. आता लोककथांमध्ये अशा व्यक्ती म्हणजे पारंपरिक ज्ञानाचे वाहक असतात अनेकदा.
पण
पण त्यांच्या बोलण्यात कितपत तथ्य आहे हे कसं तपासणार?
तेच तर, म्हणजे ही केवळ दंतकथा असू शकते का? हा प्रश्न येतोच. खरंय. पण मग पुढचा मुद्दा येतो आणि तो म्हणजे त्या मंदिराची अभेद्यता. जी माहिती आहे त्यानुसार आजपर्यंत कोणीही त्या मंदिरात जाऊ शकलेलं नाहीये. हे कसं शक्य आहे?
बरोबर. ही गोष्ट कथेला अजून वजन देते. एकतर त्या नागामध्ये खरंच काहीतरी अद्भुत शक्ती असेल, किंवा मग ती जागाच इतकी दुर्गम असेल की तिथे पोचणंच जवळपास अशक्य आहे, किंवा तिसरी शक्यता अगदी, भीती.
हम्म. भीती.
ही जी कथा आहे की आत जाऊ नका, तिथे धोका आहे, ही कल्पना संरक्षणाचं काम करत असेल, लोकांना दूर ठेवत असेल.
अच्छा, म्हणजे प्रत्यक्ष रक्षणापेक्षा त्या कथेचं सामर्थ्य जास्त असू शकतं. ही शक्यता इंटरेस्टिंग आहे, कारण जर कोणी आत गेलंच नाहीये
तर खजिना आहे की नाही हेही एक रहस्यच राहतं.
बरोबर.
बरोबर. त्यामुळे ती जागा आणि तिथला तो कथित खजिना दोन्ही गोष्टींचं गूढ तसंच राहतं. यातून त्या नागाच्या संरक्षणाची परिणामकारकता ती सिद्ध होते. मग ती प्रत्यक्ष असो वा काल्पनिक, ती कथा तिचं काम अगदी बरोबर करतेय.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? आपल्या स्रोतांमधून एक गोष्ट समोर येते. एक प्राचीन मंदिर, त्याचा नागाच्या रूपातला रक्षक आणि एक गुप्त खजिना.
हम्म.
आणि हे रहस्य एका वृद्ध व्यक्तीने सांगितलं असलं तरी त्या जागेची ती अभेद्यता आजही टिकून आहे.
हो, या माहितीतून आपल्याला लोककथा, श्रद्धा, भीती आणि रहस्य यांचे एक जबरदस्त मिश्रण दिसतं. एक जंगल, त्यात ते मंदिर, खाली खजिना आणि वरती तो संरक्षक नाग. हे चित्र मनात एकदम फिट बसतं.